मुंबई महानगरपालिकेत महापौराची निवड थेट जनतेतून होत नाही, हे फार कमी लोकांना माहीत असतं. मुंबईत आधी महापालिका निवडणूक होते आणि प्रत्येक प्रभागातून नगरसेवक निवडून येतात. एकूण दोनशे सत्तावीस नगरसेवक मुंबई महानगरपालिकेत असतात. हे सर्व नगरसेवक मिळून महापौराची निवड करतात. नवीन सभागृहाची पहिली बैठक घेतली जाते. या बैठकीत राजकीय पक्ष किंवा आघाडी आपला महापौर पदाचा उमेदवार उभा करतात. यानंतर मतदान घेतलं जातं. ज्या उमेदवाराला किमान एकशे चौदा नगरसेवकांची मते मिळतात, तो मुंबईचा महापौर बनतो. महापौरांचा कार्यकाळ साधारणपणे अडीच वर्षांचा असतो. महापौर हे मुंबईचे पहिले नागरिक मानले जातात. मात्र शहराचं प्रत्यक्ष प्रशासन महापालिका आयुक्तांकडे असतं. ज्या पक्षाकडे किंवा आघाडीकडे जास्त नगरसेवक असतात, त्यांचाच महापौर निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त असते.